आज आपण एका थरारक घटनेबद्दल माहिती पाहणार आहोत, ज्याची चर्चा सध्या कर्नाटक आणि महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात सुरू आहे. एक असा दरोडा जो केवळ वीस मिनिटात कोट्यावधी रुपयांचा होता, ज्यामध्ये सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि सोन्याच्या विटा देखील होत्या. हा दरोडा कसा पडला, दरोडेखोरांनी कसा प्लॅन केला आणि पोलिसांनी त्यांचा पाठलाग कसा केला, या सगळ्याचा थरारक अनुभव आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. कर्नाटकाच्या विजापूर जिल्ह्यातलं चडचण गाव, महाराष्ट्रातील सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात या गावाचं नाव घरोघरी पोहोचलेलं. याचं कारण म्हणजे इथं प्रसिद्ध बाहुबली साडी मार्केट. महिला मंडळांमध्ये तर या मार्केटचं नाव प्रचंड फेमस आहे. या गावात साड्यांची दुकानं मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळे इथं रोज कोट्यावधींची आर्थिक उलाढाल होते. जिथं एवढा मोठा पैसा फिरतो तिथं बँका असणं स्वाभाविकच आहे. याच गावात एक जुन्या वाड्यात आहे स्टेट बँक ऑफ इंडियाची एक शाखा. साडी व्यापाऱ्यांची आणि गावकऱ्यांची ही हक्काची बँक. पण याच बँकेवर सोळा सप्टेंबरला एक असा दरोडा पडला ज्यानं सर्वांनाच हादरवून सोडलं. सोळा सप्टेंबरला बँकेतील कर्मचाऱ्यांचा दिवस नेहमीप्रमाणे सुरू होता. संध्याकाळचे सहा वाजून वीस मिनिटं झाले होते. कर्मचारी दिवसभराचं कामकाज आवरत होते. तेवढ्यात बँकेबाहेर एक मारुती सुझुकी इको कार थांबवली आणि त्यातून चार जण उतरले. लगेचच एक जण बाईकवरून आला आणि असे एकूण पाच जण बँकेसमोर हजर झाले. त्यापैकी दोन जण बँकेच्या गेटवरच थांबले तर तीन जण आतमध्ये घुसले. या तिघांनी आर्मीच्या जवानांसारखे कपडे घातले होते, त्यामुळे कोणाला संशय आला नाही. आतमध्ये आलेल्या दोघांनी काउंटरवर जाऊन करंट अकाउंट उघडायचं असं सांगितलं आणि ते काउंटरवरील अधिकाऱ्यांशी बोलू लागले. पण हे फक्त बहाणा होता आणि काही क्षणातच त्यांनी ठरवलेल्या जागा घेतल्या आणि थरार सुरू झाला. बँकेतील कर्मचाऱ्यांना काही कळायच्या आतच दरोडेखोरांनी त्यांना धमकावणं सुरू केलं. मॅनेजर आणि कॅशियरवर पिस्तूल रोखण्यात आले तर इतर कर्मचाऱ्यांना चाकूचा धाक दाखवण्यात आला. आर्मीच्या ड्रेसमध्ये तोंडाला मास्क लावून आलेल्या या लोकांनी सुरुवातीला बोलून आणि नंतर अचानक धमकावून कर्मचाऱ्यांना हादरवून टाकले. त्यांनी लगेचच काही कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधले आणि ज्यांच्याकडून धोका होऊ शकतो अशा कर्मचाऱ्यांना शस्त्राचा धाक दाखवून बाथरूममध्ये कोंडून ठेवलं. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार दरोडेखोरांकडे गावठी कट्टे होते. त्यांनी मॅनेजरला धमकावून बँकेच्या स्ट्रॉंग रूमची माहिती काढून घेतली. त्यानंतर त्यांनी गोल्ड व्हॉल्ट उघडलं आणि बँकेत घुसल्यानंतर पुढच्या वीस मिनिटातच त्यांनी हातात जे काही लागलं ते सगळं त्यांच्या बॅगेत भरलं.
यात जवळपास एक कोटी रुपयांची रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि तारण ठेवलेले सोनं होतं. एकूण एकवीस कोटी रुपयांचा माल त्यांनी वीस मिनिटात लुटला. बाहेर येताच त्यांनी हवेत गोळीबार केला आणि सोबत आणलेली इको कार घेऊन ते पाचही जण फरार झाले. काही मिनिटांनंतर एक ग्राहक बँकेत आला, तेव्हा त्याला दिसलेले दृश्य भयावह होतं. कर्मचाऱ्यांचे हातपाय प्लास्टिकच्या पिशव्यांनी बांधलेले होते. काही ग्राहकांनाही कोंडून ठेवण्यात आलं होतं. या ग्राहकांनी लगेचच कर्मचाऱ्यांची सुटका केली आणि पोलिसांना याबाबतची माहिती दिली आणि पोलिसांना बोलवण्यात आलं. दरोड्याची माहिती मिळताच पोलिसांची दोन पथकं सक्रिय झाली. एक पथक घटनास्थळी पोहोचलं तर दुसरं पथक आरोपींच्या मागावर लागलं. दरोडेखोरांनी त्यांची गाडी चडचण पंढरपूर रोडवर म्हणजेच कर्नाटकातून महाराष्ट्राच्या दिशेने दामटवली. पोलिसांनीही त्यांचा पाठलाग सुरू केला. दरोडेखोरांनी गाडीचा वेग प्रचंड वाढवला. मंगळवारी रात्री साधारण सव्वा आठ वाजता दरोडेखोरांची गाडी मंगळवेढ्यातल्या हुलजंती गावात पोहोचली. भरधाव वेगात असलेल्या गाडीनं एका तरुणाला धडक दिली, पण पोलिसांच्या भीतीने दरोडेखोरांनी गाडी थांबवलीच नाही. उलट आणखीन वेगानं पळ काढला. आपल्याच गावातल्या पोराला उडवून गाडी पुढे गेल्याचं पाहून गावकऱ्यांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. गावकऱ्यांपासून वाचण्यासाठी गाडीच्या ड्रायव्हरनं एका अरुंद गल्लीत गाडी घातली, पण त्याचा अंदाज चुकला. पुढे रस्ताच नव्हता, त्यामुळे त्यांना गाडी मागे घ्यावी लागली. तेवढ्यातच गावकऱ्यांनी त्यांना घेरा घातला. दरोडेखोरांनी आपली पिस्तूल बाहेर काढून गावकऱ्यांना धमकावलं आणि मागे हटायला सांगितलं. या गोंधळाचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या बॅगा उचलल्या आणि जवळच्या जंगलात पसार झाले. काही वेळातच कर्नाटक आणि महाराष्ट्रातील पोलिसांची पथकं घटनास्थळी दाखल झाली. त्यांना मारुती सुझुकी इको कार सापडली, पण गाडीचा नंबर बनावट असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. तपासात असंही समोर आलं की ही गाडी दरोडेखोरांनी आठ दिवस आधी मंगळवेढ्यातल्या अंगण गावातून चोरी केली होती. दोन राज्यांच्या पोलिसांनी बारा विशेष टीम बनवल्या. महाराष्ट्रात दरोडेखोर शिरल्यामुळे दोन्ही राज्यांमधील पोलिसांचं संयुक्त पथकही सक्रिय झालं. पोलिसांना हुलजंती गावावर संशय होता, कारण गाडी तिथे सापडली होती. पोलिसांनी गाडीची तपासणी केली तेव्हा त्यांना एक बॅग सापडली, ज्यात सोनं आणि रोख रक्कम होती. याशिवाय बँकेतील सीसीटीव्ही कॅमेरा जोडण्यासाठी लागणारी हत्यारं, चष्मा, टोपी, मास्क आणि बुरखा यासारख्या वस्तू देखील सापडल्या. पोलिसांनी हुलजंती गावात अठरा तारखेला सकाळी एक बैठक घेतली. दोन्ही राज्यांचे पोलीस अधिकारी, स्थानिक पोलीस आणि गावकरी या बैठकीत सहभागी झाले. पोलिसांनी गावकऱ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं. याच बैठकीनंतर संध्याकाळी पोलिसांना एक फोन आला. एका पडक्या घराच्या छतावर एक संशयास्पद बॅग दिसल्याचं त्या व्यक्तीनं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. तिथे त्यांना दोन बॅगा सापडल्या. यात सोनं आणि सोनं तारण ठेवल्याच्या कागदपत्र देखील होते. ज्या ठिकाणी आरोपींची गाडी सापडली तिथून केवळ दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर असलेल्या पडक्या घराच्या छतावर या बॅगा सापडल्याने गूढ आणखीनच वाढलं. दरोडेखोर पळून जाताना त्यांच्या मागे गावकरी होते, त्यामुळे त्यांनी ती बॅग तिथेच लपवली. पण पोलिसांची वाढलेली गस्त आणि गावात झालेल्या बैठकांमुळे गावकऱ्यांपैकी कोणीतरी ती बॅग पोलिसांपर्यंत पोहोचवली असावी असा संशय आहे.
या घटनेनंतर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. गावातलंच कोणी या कटात सामील आहे का किंवा बँकेतीलच कोणीतरी दरोडेखोरांना मदत केली का? काही महिन्यांपूर्वी विजापूरमध्येच कॅनरा बँकेवरही असा दरोडा पडला होता. त्या प्रकरणात बँकेचा मॅनेजरच दरोड्याच्या मास्टर माइंड असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे या दरोड्यातही बँकेच्या अंतर्गत हात असल्याचा संशय बळकावला. बाहुबली मार्केटच्या एसबीआय शाखेत दरोड्याच्या वेळी एकही सुरक्षा रक्षक नव्हता. बँकेचं काम संपल्यानंतर लगेच दरोडेखोर आले आणि त्यांनी दरोडा टाकलाय. जाताना ते सीसीटीव्ही रेकॉर्डही घेऊन गेले. त्यामुळे हा प्लॅन कुणी आणि कसा रचला हा मोठा प्रश्न पोलिसांसमोर उपस्थित आहे. सीसीटीव्ही मध्ये फक्त त्यांची गाडी भरधाव वेगानं जाताना दिसते, पण त्यांचे चेहरे दिसत नाही. त्यामुळे या प्रकरणाचा मास्टर माइंड कोण आणि आरोपी कोण हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. अचानक सापडलेल्या बॅगेमुळे पोलिसांना थोडी मदत झाली असली तरी हे गूढ अजूनही कायमच आहे.